जय भीम. मी संस्कृती खंडारे, प्रबुद्ध टेलिव्हिजनमध्ये आपले स्वागत आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नामविस्तार दिनानिमित्त आपण विद्यापीठ परिसरामध्ये गोळा झालोय. अ, Kadubai Kharat यांचा मुलगा Dhamma Dhanve आज सध्या आपल्यासोबत जोडले आहेत, त्यांच्याशी बातचीत करूयात.
अ, क्रांतिकारी मानाचा स्वाभिमानाचा सर्वांना जय भीम. तर शौर्य दिनानिमित्त किंवा आपले जे अ, दिवस आहे आजचा, तर हा दिवस म्हणजे क्रांतिकारी दिवस आहे आणि आपले खानदानच पूर्ण क्रांतिकारी आहे. त्यामुळे अ, माझं वैयक्तिक म्हणणं आहे की या दिवसासाठी मराठवाडाच नाही, महाराष्ट्रच नाही, तर भारत देशच नाही, तर भारत देशाच्या बाहेरून आमच्या अनुयायांनी आणि आमच्या भावा बहिणींनी इथं यायला पाहिजे. कारण हे आमचं प्रेरणास्थान आहे. इथं आमच्या लोकांचा जीव गेलेला आहे आणि त्या लोकांनी क्रांती घडवून या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. त्यामुळे इथं सगळ्या भावांनी बहिणींनी प्रत्येक वर्षी यायला पाहिजे आणि ज्यांच्याच्यानी येणं होत नाही त्यांनी तिथंच थांबून मानवंदना द्यायला पाहिजे. तर अ, जे आपलं चॅनल आहे त्याचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी अ, आम्हाला अ, आमचा इंटरव्ह्यू वगैरे घेतला. तर माझं जे गाणं आहे पुढे येणार, अ, काही कारणास्तव आम्ही करू शकलो नाही, कमानीचं गाणं केलेलं आहे, तर त्याची हुकलाईन ऐकवतो एक, अ, जे गाणं केलं की भीमाची पोर हाय शूरवीर, दुश्मन त्यांनी केला यठार. भीमाची पोर हाय शूरवीर, दुश्मन त्यांनी केला यठार. गाजे इतिहास हा जगभर, गाजे इतिहास हा जगभर, शूरवीरांच्या रक्तानं लिहिलंय र नाव भीमाचं कमानीवर, शूरवीरांच्या रक्तानं लिहिलंय र नाव भीमाचं कमानीवर.
अ, धम्मा सर, आपल्या अपकमिंग गाण्याबद्दल काय सांगाल जनतेला?
आ, पुढचे येणारे जे गाणे असतात तर ते क्रांतिकारीच असतात, कारण अ, गीतकार आणि गायक यांनी अ, क्रांतिकारी आणि वैचारिक गाणे लिहिणं खूप गरजेचं आहे. आणि विशेष दुसरी एक गोष्ट की समाजामध्ये महापुरुषांना, अ, छत्रपती शिवाजी महाराज असतील, बाबासाहेब आहेत किंवा कोणतेही महापुरुष आहेत, यांना जिवंत ठेवण्याचं काम गीतकार लोकांनी केलेलं आहे. आणि गीतकार हा जिवंत राहणं गरजेचं आहे, कारण अ, आज जर समाजामध्ये बाबासाहेब कोण आहेत किंवा महाराज कोण आहेत हेच जर कळत असेल तर ते गाण्यातून कळायला लागले जन्माला आलेल्या मुलाला सुद्धा. कारण कोणत्याही पाठ्यपुस्तकामध्ये ना बाबासाहेबांचा धडा आहे ना छत्रपती शिवाजी महाराजांना, कोणत्याच महापुरुषाचा नाही. त्यामुळे गीतकार हा जिवंत राहणं गरजेचं आहे आणि गीतकार हा जीवाला जाळून हे काम करत असतो, त्याला कोणत्याही पद्धतीचं बेनिफिट तिथून मिळत नाही, तरीही तो करत असतो. अपकमिंग गाणे तर क्रांतिकारी आहेतच, बट माझे जे जीवनामधले गाणे आहेत, म्हणजे सुरुवात माझी झाली, माझ्या जीवनातलं पहिलं गाणं आहे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. त्यानंतर अंधार फार झाला दिवा पाहिजे, देशाला जिजाऊचा शिवा भीमाईचा भिवा पाहिजे. त्यानंतर झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग पोरी बी झाले डॅशिंग, नाही फिटता फिटणार रमाईचे उपकार, झालं सोनं हे जीवनाचं केली भीमा नाही कसंही, साऱ्या देशाचा बाप माझा भीमराव पॉवरफुल, आणि साऱ्या जगामध्ये कुठे बी जाय माझ्या भीमाचा दरार आहे. तर हे झालेले गाणे आहेत. तर अपकमिंग गाणे आहेत जे आता रमाई जयंतीनिमित्त आम्ही केले, बहुजनाच्या घरामध्ये लागला दिवा.
अ, ते आता तीस तारखेला तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. त्याच्यानंतर पुढे येणारं गाणं आहे की बाबासाहेबांनी सांगितलं होतं की आम्हाला शासनकर्ती जमात बनायचं आहे, जाऊन तुमच्या भिंतीवर लिहून ठेवा की आम्हाला शासनकर्ती जमात बनायचं आहे, म्हणून अ, शासनकर्तेपणा म्हणून गाणं अपकमिंग पुढे येणार आहे. त्याच्यानंतर कलम का बादशाह म्हणून हिंदी गाणं केलं, ते पण येणार आहे. त्याच्यानंतर भीमाच्या पोरांची फौलादी छाती, ते पण गाणं येणार आहे. आणि सारं जग हे जय भीम बोलल, राज करतील भीमाचे लेकर, असे क्रांतिकारी आणि वैचारिक विचारधारेचे गाणे खूप सारे पडलेले आहेत. बाबासाहेबांसाठी लिहिण्यासाठी जग कमी पडेल, माणसं मरतील, पण बाबासाहेब कधी वाचणं होणार नाहीत. त्यामुळे पुढे येणारे अपकमिंग जे गाणे आहेत खूप छान आहेत, सगळ्यांना आवडतात. आणि सर्व भावांना आणि बहिणींना मी अशी दोन्ही हात जोडून विनंती करतो की क्रांतिकारी काम करायला कधी मागं सरकू नका आणि तुमचं जे प्रेम आहे आजपर्यंत जे भेटलंय तर असंच प्रेम इथून पुढे कायम असेल अशी मी अ, सर्व भावांना बहिणींना विनंती करतो. सर्वांना मानाचा, सन्मानाचा, आदराचा निळा भडक आणि कडक क्रांतिकारी जय भीम.